राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष सुरू करण्यात येणार असल्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे नागरिकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रकरणांची माहिती त्यांच्याच जिल्ह्यात उपलब्ध होणार आहे. याबाबत शासन निर्णय 22 जानेवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे आता अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण व नातेवाईकांना मंत्रालयात चकरा मारण्याची गरज पडणार नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra तील गरजू रुग्णांना अत्यावश्यक आरोग्यसेवा पुरवण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष कार्यरत आहे. तसेच आता प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात हा कक्ष सुरू झाल्यावर नागरिकांचा वेळ व पैसा दोन्ही वाचवता येणार आहे. महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना आर्थिक मदत मिळवण्यासाठीची प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी मंत्रालयात येण्याची आवश्यकता राहणार नाही. याकरिता लवकरच प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.